नमस्कार. आज आपण सोलापूर शहराबद्दल आणि तिथल्या श्री siddheshwar मंदिराविषयी आलेल्या काही नोंदी आणि लेखांवर जरा बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
म्हणजे सोलापूर म्हटलं की लोकांना फक्त kapadudyog आठवतो, बरोबर?
हो, बहुतेकदा तेच.
पण या नोंदींमध्ये ना एक खूप म्हणजे खूप वेगळी गोष्ट जाणवते, श्री सिद्धरामेश्वरांची दूरदृष्टी. एका व्यक्तीमुळे शहराची ओळख, तिथल्या सोयीसुविधा कशा बदलू शकतात आणि तो वारसा आजही टिकून आहे, हे खरंच खूप रंजक आहे.
अगदी खरंय. आणि सोलापूरचं जुनं नाव सोनलपूर होतं असंही काही ठिकाणी उल्लेख आहे.
अच्छा.
हो, आणि इथे बघा ना, मराठी, तेलुगू, कन्नड संस्कृतीचा एक संगम दिसतो. म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश यांच्या सीमेवर असल्यामुळे.
हां हां तिन्ही भाषा आणि संस्कृतींचा प्रभाव असणारच.
हो, अर्थात मराठी प्रमुख असली तरी.
आणि एक अजून गोष्ट वाचली मी, एकोणीसशे तीस सालची, गांधीजींना अटक झाल्यावर म्हणे सोलापूर तीन दिवस स्वतंत्र झालं होतं, नऊ ते अकरा मे.
हां.
हे कसं काय?
हो, हे खरंय. म्हणजे त्यावेळी जी चळवळ झाली त्यानंतर स्थानिक नेत्यांनी कारभार हातात घेतला होता.
अरे वा.
आणि विशेष म्हणजे त्याच काळात पहिल्यांदाच नगर परिषदेवर आपला राष्ट्रध्वज फडकावला गेला.
कमाल आहे. म्हणजे स्वातंत्र्य लढ्यातला एक अगदी खास क्षण म्हणायला हवा.
नक्कीच, खूप मोठी गोष्ट होती ती तेव्हा.
बरं, आता आपण श्री siddheshwar मंदिराकडे येऊया.
हो, हे मंदिर शहराच्या एकदम मध्यभागी आहे, नाही का?
एका तलावात.
हो, तलावाच्या आत एका बेटासारखं, त्यामुळे खूप शांत आणि सुंदर वाटतं ते ठिकाण.
आणि हे सोलापूरचं ग्रामदैवत आहे, बरोबर?
अगदी, भगवान siddheshwar. त्यांना शिव आणि विष्णू दोघांचं रूप मानतात आणि लिंगायत समाजासाठी तर हे खूप महत्वाचं श्रद्धास्थान आहे.
हं. या मंदिराचं बांधकाम बाराव्या शतकातलं आहे. श्री सिद्धरामेश्वर नावाचे योगी आणि कवी होते, त्यांनी केलंय.
हो, श्री सिद्धरामेश्वर. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कर्म हीच पूजा मानलं.
म्हणजे नक्की काय?
म्हणजे फक्त देवपूजा नाही, तर लोकांची सेवा करणं. त्यांनी स्वतः तलाव खोदले, मंदिरं बांधली, अशी लोकोपयोगी कामं केली.
अच्छा.
सोलापूरची पाण्याची जी अडचण होती ना, ती दूर करण्यासाठी त्यांनी हा मोठा siddheshwar तलाव खोदला असं मानलं जातं.
बरोबर. अरे वा.
आणि त्यांनी कन्नड भाषेतून हजारो वचनं म्हणजे भक्ती काव्य रचलंय. साधारण अडुसष्ट हजार म्हणतात.
बाप रे, अडुसष्ट हजार.
म्हणजे केवळ अध्यात्म नाही, तर प्रत्यक्ष सामाजिक काम.
हीच खरी देवपूजा होती त्यांच्यासाठी.
अगदी.
त्या तलावाबद्दल पण एक गोष्ट आहे ना, काहीतरी आख्यायिका.
हो आहे. असं म्हणतात की दुष्काळ होता आणि सिद्धरामेश्वर लोकांना घेऊन तलाव खोदत होते.
हां.
तेव्हा भगवान शिव एका जंगम स्वामीच्या म्हणजे भिक्षूच्या रूपात आले.
हं.
सिद्धरामेश्वरांनी त्यांना भाकरी आणि दही खायला दिलं.
बरं.
पण जेवण झाल्यावर ते स्वामी अचानक दिसेनासे झाले.
मग?
सिद्धरामेश्वरांना खूप वाईट वाटलं की आपली सेवा अपुरी राहिली.
त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू आले त्यातून तो तलाव भरला, अशी एक श्रद्धा आहे.
अच्छा.
आणि मग म्हणतात की सुवाच्या आज्ञेनुसारच त्यांनी तिथे अडुसष्ट शिवलिंगांची स्थापना केली आणि त्याच तलावातल्या एका गुंफेत त्यांनी जिवंत समाधी घेतली.
ओहो, तिथे आता समाधी आहे का?
हो, आता तिथे संगमरवरी समाधी आहे.
मंदिराची जी रचना आहे ती हेमाडपंथी शैलीची आहे असा उल्लेख आहे. काय असते ही शैली?
हेमाडपंथी शैली म्हणजे अ, दगड एकमेकांमध्ये असे काही बसवतात की चुना किंवा सिमेंट लागत नाही. इंटरलॉकिंग म्हणतात तसं.
अच्छा.
आणि त्यावर कोरीवकाम पण सुंदर असतं. मुख्य गाभाऱ्यात सिद्धेश्वरांची स्वयंभू मूर्ती आहे शिवलिंग रूपात.
हम्म.
आणि परिसरात गणपती, विठ्ठोबा, रुक्मिणी यांची छोटी मंदिरं आहेत आणि एक मोठा चांदीचा नंदी पण आहे.
इथे मकर संक्रांतीला gadda यात्रा भरते ना, खूप मोठी असते म्हणे.
हो, खूप मोठी यात्रा असते ती आणि म्हणतात की सातशे वर्षांपासून सुरू आहे.
सातशे वर्ष? काय कथा आहे यामागे?
श्री सिद्धरामेश्वर ब्रह्मचारी होते, तर एका कुंभार कन्येला त्यांच्याशी विवाह करायचा होता.
बर.
अजिबात नाही.
म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या विचारांवर चालून सामाजिक काम पण करतात, बरोबर?
अगदी. देवस्थान समिती शिक्षण संस्था चालवते. श्री siddheshwar कॅन्सर हॉस्पिटल आहे, तिथे गरिबांना मोफत उपचार मिळतात.
हे खूपच छान आहे.
आणि दशोहा म्हणून दररोज शेकडो लोकांना मोफत जेवण दिलं जातं, अन्नदान.
म्हणजे ती कर्म हीच पूजाची parampara आजही चालू आहे.
बरोबर, त्या तत्वज्ञानाचा हा अगदी जिवंत पुरावा आहे.
तर या सगळ्या माहितीमधून सोलापूरचा इतिहास, मंदिराचं महत्त्व आणि श्री सिद्धरामेश्वरांचा वारसा म्हणजे अध्यात्म आणि समाजसेवा यांचा एक अनोखा संगम दिसतो.
हो, यातून एक विचार करण्यासारखा मुद्दा म्हणजे एखाद्या व्यक्तीची निस्वार्थ सेवा आणि दूरदृष्टी किती शतकानंतरही समाजावर प्रभाव टाकू शकते. श्री सिद्धरामेश्वरांचं काम याचंच एक उत्तम उदाहरण आहे.
खरंय.
त्यांचा वारसा आजही शिक्षण, आरोग्य, अन्नदान यातून जपला जातोय, हे खरंच खूप प्रेरणादायी आहे.